शिर्डीतील सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमी अग्रक्रमाने सक्रिय असणारे नगरसेवक सुरेश आरणे यांना समर्थ दैनिक गावकरीच्या वतीने नुकताच समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सुरेश आरणे हे shirdi येथील नगरसेवक राहिलेले असून ते नेहमी सामाजिक कार्यात सक्रिय असतात. गोरगरिबांच्या प्रश्न समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र त्यांचा प्रयत्न सुरू असतो. कधीही व कोणाच्याही अडचणीप्रसंगी ते धावून जातात. साधे राहणीमान, सरळ स्वभाव यामुळे ते शिर्डीतील एक लोकप्रिय असे सामाजिक कार्यकर्ते आहेत. म्हणूनच त्यांच्या या कार्याची समर्थ दैनिक गावकरीने दखल घेत त्यांना समाजभूषण पुरस्कार नुकताच देऊन त्यांचा सन्मान केला आहे. समर्थ दैनिक गावकरीच्या वतीने समाजभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचे विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. त्याचप्रमाणे shirdi ग्रामस्थांनीही हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सुरेश आरणे यांचा नुकताच सन्मानही केला आहे. समाजभूषण पुरस्कार मिळाल्यानंतर सुरेश आरणे यांनी समर्थ दैनिक गावकरीचे आभार मानले आहेत. त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांनी, विविध क्षेत्रातील व्यक्तींनी तसेच shirdi ग्रामस्थांनी आपला जो अभिनंदन करत सन्मान केला त्याबद्दलही आभार मानले असून या पुरस्काराने आणखी सामाजिक काम करण्याची ऊर्जा, प्रेरणा आपल्याला मिळेल असे सुरेश आरणे यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.